वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे कुसुमवात्सल्य फाउंडेशन ट्रस्ट आणि प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने देशी वृक्षांच्या लागवडीचा कार्यक्रम तळजाई टेकडी सहकार नगर येथे वनरक्षक तळजाईचे माधव चव्हाण व पर्यावरण विज्ञान प्रसारक पक्षीमित्र दीपक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. लागवड करण्यात आलेल्या वृक्षांमध्ये वड, पिंपळ, लिंब, आंबे आदींचा समावेश होता. याप्रसंगी कुसुमवात्सल्य फाउंडेशन ट्रस्टच्या अध्यक्षा वैशाली पाटील, प्रसिद्धी प्रमुख ज्ञानेश्वर जाधव, राहुल कडू, बालाजी सातपुते, धनंजय मोहिते, विलास राठोड, अर्चना कल्याणी, सुविधा नाईक, अंजली चव्हाण, कृपाली गावडे, सुनीता कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
इथं वृक्ष लागवडीचं काम, संरक्षण, देखभाल, अतिक्रमण न होऊ देणे, लोकांची काही तक्रार असेल तर लगेच त्यांचे निवारण करणे आणि जे संस्थेतर्फे संस्थेप्रेमी वृक्षारोपण करण्यासाठी येतात त्यासाठी त्यांना वेळोवेळी झाडं उपलब्ध करून देणे आणि खड्डे उपलब्ध करून देऊन वृक्षारोपण करणे हे माझं काम असल्यामुळे मी करतच असतो नेहमीप्रमाणे. आणि आज दीपक सरांनी सांगितल्याप्रमाणे मी खड्डे वगैरे झाडं वगैरे आणून तुम्हाला कुसुमवात्सल्य फाउंडेशन यांना मदत म्हणून आणि फाउंडेशनच्या तर्फे झाडे तळजाई वन उद्यान येथे आज लावलेली आहेत. ते सगळं जगवण्याचं काम आणि संरक्षण करण्याचं काम हे आमचंच आहे आणि आम्ही करत राहणार.
मुळात हा एक दिवस करून सर्व प्रश्न सुटणारा प्रॉब्लेम सुटणार नाही, तर वृक्षारोपण हे 12ही महिने केले गेले पाहिजे. कारण आत्ता आपण आज जे तापमानवाढीचे अनेक प्रश्न पाहतो, जे वातावरणामध्ये बदल होत आहेत, हे जर स्टेबल राहायचं असेल, मनुष्य जीवन जर सुरळीत चालू व्हायचं असेल तर वृक्ष लावणं खूप आवश्यक आहे. आणि ह्याच तत्वाला जागून आम्ही ह्या दोन्ही संस्था एकत्रित येऊन काम करत आहोत आणि या संस्थेमार्फत बरेच विविध सामाजिक कामं वृक्षारोपणासोबत शैक्षणिक साहित्य वाटप असेल आणि अजून जी काही समाजामध्ये आवश्यक असणारे सर्व कामं आम्ही करत असतो.
केली आहे. प्रत्येकाला माझं असं आव्हान आहे की वाढदिवस हे सगळेच जण साजरे करतात, तर हा वाढदिवस तुमचा एक छान वेगळ्या पद्धतीने साजरा करावा असं मला वाटतं की जेवढं तुमचं वय आहे तेवढी झाडं तुम्ही दान करा, डोनेट करा किंवा लावा. आणि आज ज्येष्ठांना तर मी नक्कीच सांगेन, त्यांचे 71, 75, 61 तेवढी तुम्ही झाडं डोनेट करू शकतात आणि ह्याचा फायदा तुमच्या नातवंडांना पुढे तो नक्कीच होईल की जेव्हा करोना काळ आला होता तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला ऑक्सिजनची किती कमतरता भासली होती. तसा हा निसर्गामधला ऑक्सिजन कायम राहण्यासाठी मी सगळ्यांना विनंती करेन की प्रत्येक शुभ कार्याच्या वेळी किंवा वाढदिवसाच्या वेळी तुम्ही ही नक्कीच झाडं दान करा किंवा वृक्षारोपण करून आपली ही पृथ्वी हिरवी ठेवण्यास मदत करा.
तर वैशाली मॅडम आणि चव्हाण सरांचं विशेष आणि आमचे पक्षीमित्र दीपक शिंदे जे नेहमी रोज इथं जरी ते सर्व म्हणजे शासकीय काम कर्मचारी नसले तरी त्या पद्धतीचं काम या ठिकाणी करत असतात. आजचा हा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीने एक चांगल्या पद्धतीनं झाला. आता.
आज खरं तर ही जी काळाची गरज आहे, काळाची गरज अशी आहे की आज जसं मागे आपले करोनाची महामारी झाली, त्या महामारीमध्ये पण ऑक्सिजनची किती कमतरता आहे, तर ती ऑक्सिजनची कमतरता दूर होण्यासाठी सर्वांनी प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये वाढदिवसाच्या दिनी किंवा शुभप्रसंगी आपण ज्या भेटी देतो, उदाहरणार्थ बुके देतो, फुलं देतो, त्याऐवजी एक वृक्ष देऊ आणि त्याचं संवर्धन करण्याची आपण इच्छा व्यक्त होऊ. हे अशा पद्धतीने जर केलं तर हे सामाजिक जे प्रश्न आहे हा सुटण्यास निश्चित मदत होईल.
अंतर्गत आज आम्ही इथे बरीच झाडं लावली आहे आणि आमचा संकल्प आहे की हरित पुणे सुंदर पुणे, हरित महाराष्ट्र सुंदर महाराष्ट्र आणि हरित भारत सुंदर भारत करायचं आहे. गेली मी 15 वर्ष मी हे काम करते आणि गेल्या वर्षी मी तळजाईलाच कडुलिंबाची 100 झाडं लावली होती आणि असंच माझं काम पुढे या संस्थेअंतर्गत आणि सर्वांच्या सोबतीने होत राहावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
वृक्ष हा एक निसर्गाचा अविभाज्य घटक आहे. कारण वृक्ष नसतील तर मनुष्य जीवन नसणार आहे. कारण आपल्याला जे ऑक्सिजन मिळतं त्यांच्यामुळे वन्यजीवन आणि पक्षी हे पण त्याच्यामुळेच आहे. आणि त्यामुळे आम्ही आज इकडे भारतीय जातीचे वृक्ष जसं की पिंपळ, आंबा अशी झाडं लावलेली, वृक्ष लावलेली आहेत. आणि वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन आणि वृक्ष संगोपन, तर ह्या तिन्ही गोष्टी बॅलन्स्ड झाल्या पाहिजे, तरच आपल्याला म्हणजे आपलं जे हरित पृथ्वी करायचं जे स्वप्न आहे ते साकार होईल लवकरच. आणि कारण earth is our only home, त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त पृथ्वीला जास्तीत जास्त वृक्ष लावून ऑक्सिजन वाढवायचा प्रयत्न करूया. Thank you.
देशी झाडांच्या लागवडीमुळे पशुपक्ष्यांचे संवर्धन तसेच त्यांचा अधिवास वाढू शकतो, त्यांना निवारा व हक्काचे घरटे मिळू शकते. या दृष्टिकोनातूनच देशी वृक्षांची लागवड करण्यात आली आहे, असे संस्थेच्या अध्यक्षा वैशाली पाटील यांनी सांगितले.
माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी खूप छान अशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे मी अजून याच्यापेक्षा पलीकडे काही माहिती देऊ शकत नाही. फक्त सगळ्यांना एकच सांगते की सगळ्यांनी ग्रुपने काम करा, जास्त काम होतं. Thank you so much.